हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Formal. फॉर्मलचा मराठीत अर्थ औपचारिक, बाह्य स्वरूपाचा, अधिकृत. शब्द किंवा पोशाख औपचारिक प्रसंगी वापरण्याचे रीतसर होत आहे. फॉर्मलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Business letters are usually formal. दुसरा वाक्य आहे, He completed his formal education in 2020. तिसरा वाक्य आहे, The dinner was a formal affair. चौथा वाक्य आहे, They agreed to draw up a formal agreement.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.